यशाचा गमी होता तो होता सातत्य. कारण जेव्हा मी आर्टिकलशिपमध्ये पण काम करायचो तेव्हा पण असं होत होतं की ऑफिसला तुम्ही टाइम द्यायचे, त्याच्यानंतर घरी आल्यावर, मी हॉस्टेलमध्ये राहायचो मुंबईला, तिथे हॉस्टेलवर गेल्या आल्यावर परत काहीतरी तुम्हाला दोन तास किंवा एक तास भेटतात कधी कधी, पण त्याही एक दोन तासात थोडं अभ्यास करणं हे मला त्यावेळेस गरजेचं वाटलं. त्या सातत्यामुळे म्हणजे जेव्हा मी चार मंथच्या चार महिन्यांच्या स्टडी लीव्हमध्ये पण आलो तेव्हा पण असं होतं की माझं एकदा तरी अभ्यास होऊन, म्हणजे एकदा मी वाचलेलं होतं, मला फक्त रिव्हिजन करायची होती. तर ते सातत्य जेव्हा मी आर्टिकलशिप सोबत ठेवलं, तेच सातत्य मी त्या चार महिन्याच्या स्टडी लीव्हमध्ये पण घेतलं, तर त्या सातत्याने मला खूप जास्त मला हे त्याच्यामुळे मदत मिळाली. नाही, असं नाही, जेव्हा प्राथमिक शिक्षण पण चालू होतं तेव्हा वडिलांना बघितलं होतं की ते कसं काम करतात, मी ऑफिसमध्ये जायचो, त्यांच्यासोबत बसायचो, त्यामुळे एक अंडरस्टँडिंग होती की सीए मध्ये होत काय असतं, काय प्रणाली असतात, काय काय अभ्यासक्रम कसा असतो, याची एक आयडिया होती. त्यामुळे जेव्हा मी दहावी नंतर हे डिसिजन घेतलं की कॉमर्स घ्यायचंय, कारण माझा सायन्समध्ये इंटरेस्ट थोडा कमी होत गेला होता, तर कॉमर्स घ्यायचं हे डिसिजन केलं होतं. सीए हा कॉमर्सचा सर्वात उच्चतम कोर्स आहे आणि बाबा पण सीए असल्यामुळे ते दोन्ही गोष्टी जुळल्यामुळे मी सीए कोर्स करण्याचं ठरवलं. तर मी क्लासेस लावले होते, पण कारण की जेव्हा मी फाउंडेशन आणि इंटरमध्ये होतो तेव्हा कोविडचं वातावरण होतं, तर तेव्हा मी घरी बसूनच सर्व क्लासेस केले होते ऑनलाईन मोडमध्ये, तर त्याची मला सवय लागली होती. म्हणून जेव्हा मी फायनलचे पण क्लासेस घेतले, आणि कारण मी ऑफिसला पण आम्हाला आर्टिकलशिपमध्ये जायचं होतं, त्यामुळे एक फ्लेक्झिबिलिटी असल्यामुळे मी सर्व क्लासेस वगैरे घेतले होते ऑनलाईन. म्हणजे क्लासेस इन the sense सीएच्या क्लासेसमध्ये हे असं जास्त हेफ्टी फीस वगैरे नसतं, एक पाच ते दहा हजारामध्ये एक एक सब्जेक्टचे क्लासेस येऊन जातात. तर त्या हिशोबाने, कारण एक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगसाठी तुम्हाला टीचर्सची मदत हवी असते. एकदा तुम्हाला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग झाली जर, मग तुम्ही स्वतःहून जे इन्स्टिट्यूटचे रिसोर्सेस वगैरे असतात आमच्या, त्या रिसोर्सेसवर मग तुम्ही अभ्यास करू शकता. तर एक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असते, एक एक विषयाचे जे इंट्रोडक्शन म्हणतात ते विषयाच्या इंट्रोडक्शनसाठी क्लासेस घेणं मला गरजेचे वाटले असं. तर मी व्हॉट्सॲप, लिंक्डइन, युट्यूबवर ऍक्टिव्ह होतो. व्हॉट्सॲपमध्ये पण मी थोडंसं रेस्ट्रिक्ट केलं होतं, जे माझे क्लोज फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांच्यासोबतच बोलायचो जास्त, बाकी तर इन जनरल चालू असायचं. युट्यूबमध्ये मी काय केलंय की युट्यूबच्या अल्गोरिदमला मी माझ्या you know अभ्यासक्रमानुसार वळवून घेतलं. तर युट्यूबमध्ये माझ्या फक्त सीए रिलेटेड कंटेंट यायचं, रिव्हिजन व्हिडिओज आणि जे फॅकल्टीचे स्ट्रॅटेजी व्हिडिओज वगैरे असतात, तर मी तेच त्याचं फीड असं मी बदलून घेतलं. त्याच्या अल्गो असं म्हणतात ना, प्ले विथ the algorithm, तर ते मी करून घेतलं माझ्यासाठी की आता माझ्या फीडमध्ये फक्त सी ए रिलेटेड कंटेंटच यायचा. तर ते मला मदत मिळाली, कारण रिसोर्सेस खूप इम्पॉर्टंट आहे. फ्री रिसोर्सेस तुम्हाला भेटतं युट्यूबवर आणि खूप सारे टीचर्स आणि जे गुरुवारी असतात ते खूप चांगले चांगले व्हिडिओ टाकतात, ज्या ज्याहून तुम्हाला चांगलं मदत मिळते.
अ, एवढं सगळं जेव्हा यश मिळालं पहिल्याच अटेम्प्टमध्ये, तेव्हा आज काय फिलिंग आहे?
आज म्हणजे जेव्हा मला ते प्रेसिडेंट कॉल करतात इन्स्टिट्यूटचे, तेव्हा तर मला पंधरा वीस मिनिट दहा मिनिट असं हे सिंक इन करण्यासाठी वाटलं की ठीक आहे, माझी रँक आली ऑल इंडिया रँक वन असं म्हणून.
विश्वास होता?
हा, तेव्हा कारण मी तेव्हा झोपेतून उठलो होतो, तर मला असं वाटतं का स्वप्न तर नाही, हे मला असं दोन पाच दहा मिनिटसाठी क्लिक झालं.
हम्म, हम्म,
नंतर मी मग जे पोर्टल उघडलं, कारण ते मार्क्स मार्क्स नाही सांगत तुम्हाला, फक्त सांगितलं तुमचा रँक वन आलाय.
हम्म.
तर मी आयसीआयचा जो पोर्टल असतो रिझल्टचा तो उघडला, त्याच्यामध्ये मार्क्स बघितले, तर मला वाटलं की हा ठीक आहे, खरंच आपला रँक वन आला.
ऑनलाईन केली.
हो, सर्व क्लासेस ऑनलाईन केले. म्हणजे दोन वर्ष जेव्हा माझी आर्टिकलशिप चालू होती, दोन अडीच वर्ष, त्या पिरियडमध्ये मी क्लासेस वगैरे घेतले आणि एकदा वाचून घेतलं जे इन्स्टिट्यूटचे मटेरियल असतात. आणि चार महिन्यात स्टडी लीव्ह मध्ये मी घरी आलो. ऑब्स्टॅकल असं आहे की हा जो कोर्स म्हणजे सीए फायनल मध्ये तुम्हाला अभ्यासासोबत कामावरही लक्ष देणे गरजेचे आहे, कारण तुम्ही आर्टिकलशिप करतात. आणि मी म्हणजे बिग फोर मध्ये आर्टिकलशिप केली, त्याच्यानंतर इंडस्ट्रियल ट्रेनिंग म्हणून आहे, तर ते बीसीजी म्हणून एक मॅनेजमेंट कन्सल्टिंग फर्म आहे, तिथे मी इंडस्ट्रियल ट्रेनिंग केली होती. तर तिथे मी म्हणजे स्टडी लिव्हवर येण्याआधी जे माझे तीन चार महिने होते मी ट्रॅव्हल करत होतो, माझं फिरणं चालू होतं, कारण असाइनमेंट तशी होती की मला ऑल ओव्हर मध्य प्रदेश मी ट्रॅव्हल करत होतो. तर त्यामुळे ते खूप हेक्टिक शेड्यूल असणं आणि ते मॅनेज करून अभ्यासही मॅनेज करणं हा सर्वात मोठा ऑब्स्टॅकल.
हँडल.
ऑडिट हा सर्वात कठीण विषय मानला जातो. आणि जेव्हा मी माझे सर्व विषय पातळाले की कोणता विषय मला आवडतो, कोणता विषय स्कोरिंग आहे, तर त्याच्यामध्ये ऑडिटच असा होता की जो मला आवडत पण नाही नव्हता आणि स्कोरिंग पण नव्हता. तर म्हणून मी हे ध्येय साधलं की ऑडिट मला रोज अभ्यास करायचा आहे. तर रोज सकाळी, कारण मी मॉर्निंग पर्सन आहे, तर सकाळी रोज दोन तीन तास मी ऑडिटला स्पेसिफिकली टाइम द्यायचो की आज मला दोन तीन तास एव्हरी सिंगल डे, म्हणजे चार महिन्याच्या स्टडी पिरियडमध्ये रोज सकाळी उठून दोन ते तीन तास ऑडिटचा अभ्यास करायचो. जेव्हा आर्टिकलशिपमध्ये होतो तेव्हा तर ऑफिसच्या वर्क प्रेशरनुसार कधी ऑफिसमध्ये तुम्हाला ऑफिसमध्ये जायचंय आधी, कधी लेट होतं ऑफिसमध्ये यायला, त्या हिशोबाने जेव्हा पण टाइम भेटायचा तेव्हा मी अभ्यास करायचो. आणि त्या हिशोबाने कधी एक तास, कधी दोन तास, कधी तीन तास, कधीतरी असं असायचं की पूर्ण वीक तुम्हाला टाइम नाहीये, पूर्ण आठवडा तुम्हाला टाइम नाही, तर तुम्ही त्यावेळेस तुम्ही नाही देऊ शकत टाइम अभ्यासाला. जेव्हा चार महिन्याच्या स्टडी लीव्ह मध्ये आलो तर मी मॉर्निंग पर्सन सांगितलं की मी सकाळी पाच सहा वाजता उठायचो आणि अभ्यास सुरू करायचो. जेव्हा मी स्टडी लीव्ह मध्ये होतो तेव्हा तर असं होतं की अभ्यासाशिवाय दुसरं अजून काही नव्हतंच. तरी मी म्हणजे मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचो. माझं असं आहे की मला कामनेस आणि म्हणजे असं न दडपणाने अभ्यास करणं आवडत नाही, तर मी रोज आठ दहा तास आठ दहा तास नेहमी रोज करायचो. असं बारा चौदा तास असं कधीच केलं नाही. म्हणजे असं मला आठवत नाही की मी कधी पण बारा तासाच्या वरती गेलो असेल.
मग याच्यात विरंगुळा काय होता? टाइमपास किंवा थोडंसं
मला टाइमपाससाठी मी थोडं काहीतरी लाईट कॉमेडी शो बघायचो, आई वडिलांशी बोलायचो, माझ्या ताईशी बोलायचो. हे त्यामुळे थोडंसं एक घराचं वातावरण चांगला असल्यामुळे हे मला मदत मिळाली की मी कधी पण असं पंधरा वीस मिनिट मला ब्रेक घ्यायचंय तर मी आई वडिलांशी बोलायचो की असं आहे, म्हणजे अभ्यासाशी काहीतरी वेगळं त्यांच्याशी बोलायचो किंवा काहीतरी दहा पंधरा मिनिट कधीतरी कॉमेडी शो बघायचो, असं केलं. असं मी अजून एक्झॅक्ट डिसाईड नाही केलंय, कारण अजून माझी एक दोन महिन्याची आर्टिकलशिप पेंडिंग आहे, तर आता त्याच्यानंतर बघू काय करायचंय. ऑप्शन्स आहे खूप, बघू आता.